नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार एकोणतीस ऑगस्ट सकाळच्या साडेसहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी सहा वाजताच्या दिलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये सत्याहत्तर हजार क्युसेक पाण्याची आवक होत होती. त्या आवकमध्ये तीन हजार क्युसेकची घट झालेली असून आज सकाळी साडेसहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये चौऱ्याहत्तर हजार तीनशे सदतीस क्युसेक पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होते. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरण व सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून आज तागायत उजनी धरण परिसरात तीनशे ब्याऐंशी मिलीमीटर एवढा पाऊस नोंदवला गेलेला आहे. त्याचबरोबर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत दररोज थोडीशी वाढच होत आहे. आज सकाळी साडेसहा वाजता हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये एकूण पाणी साठा हा एकशे वीस पॉईंट पंच्याण्णव टी एम सी एवढा झालेला आहे. त्यापैकी सत्तावन्न पॉईंट एकोणतीस टी एम सी पाणी हे उपयुक्त पाणी साठा म्हणून गणलं गेलेलं आहे. आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सहा पॉईंट चौऱ्याण्णव टक्के एवढी झालेली आहे. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही एकशे पंच्याहत्तर क्युसेकचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही ऐंशी क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलेलं जात आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्येही दोनशे क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्ये सोळाशे क्युसेकचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणामधून ऊर्जा निर्मितीसाठीही सोळाशे क्युसेकच्या विसर्गाच्या पाण्याचा उपयोग करण्यात येत आहे. दर्शको, आपण काल संध्याकाळी सांगितल्याप्रमाणे काल दुपारपासूनच उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात नव्वद हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. तर आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार काल संध्याकाळी वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जवळपास पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. म्हणजे थोडक्यात उजनीतून भीमा नदीमध्ये असलेला नव्वद हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आणि काल संध्याकाळी सुरू असलेला वीर धरणातून नीरा नदीमधील पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग असा एकूण जवळपास एक लाख पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होतोय. या कमी झालेल्या विसर्गामुळे हळूहळू भीमा नदीकाठच्या पूर ओसरायला सुरुवात झालेली असून पंढरपूर येथील व्यासनारायण झोपडपट्टीमध्येही पुराचं पाणी ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. दर्शको, पाठीमागील दोन चार दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात सुरू असलेल्या पावसाचा जोर ओसरलेला असून हळूहळू उजनी धरणामधील येणारी पाण्याची आवक ही घटत आहे. दर्शको, आम्ही या उजनी धरणाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.